बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर उडगाव फाटा येथे नटराज हॉटेल शेजारी खेप आली होती, त्यामध्ये हे आदत वासराला विक्रमी विक्री झालेली आहे. तर पाहू शकता पस्तीस हजार रुपये अशी विक्री झालेली आहे वासराची. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा बोला, अजून कोण? पस्तीस शंभरच्या वर कोण आहे? बोला.
पस्तीस पाचशे करा, चला करून टाका, चला.
पस्तीस पाचशे बोला. आहे कोण? आहे का कोण? त्या मोठी नोट द्या भाऊ, शंभरची ना काढू भाऊ. मोठी नोट काढा भाऊ.
या वासराला एवढ्या लहानपणामध्ये व्यसन आहे. तर पाहू शकता कशी प्रकारचे वासरू आहे. आदत पणात एवढी विक्रमी खरेदी झाली.